आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला पोलिसांनी पाच लाखाचा अवैध वाळूचा मुद्देमाल केला जप्त. सांगोला तालुक्यातील नाझरा बीटमध्ये अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात चालू असलेल्या अनेक तक्रारी सांगोला पोलीस स्टेशनला येत होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी police head constable Kshirsagar, police constable Ganesh Kulkarni, police constable Ramesh Kamble यांच्या टीमला कारवाईचे आदेश दिलेत. पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या आदेशान्वये वरील टीम नाझरा बीटमध्ये पेट्रोलिंग करत असताना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की नाझरा येथील बेलवण नदीपात्रात एक लाल रंगाचा बिगर नंबरचा ट्रॅक्टर अवैध वाळू उपसा करीत असल्याची माहिती खबऱ्यामार्फत मिळाली. लागलीच वरील टीम बेलवण नदीपात्रात गेले असता पोलीस आल्याची चाहूल लागताच अज्ञात वाळू माफियांनी ट्रॅक्टर जागी सोडून पळून जाण्यात यशस्वी झाले असले तरी महिंद्रा कंपनीचा लाल रंगाचा ट्रॅक्टर, त्याची अंदाजे किंमत पाच लाखाचा मुद्देमाल सांगोला पोलिसांनी जप्त केला आहे. सदरचा गुन्हा अज्ञातावर दाखल केला असला तरी सदरचा ट्रॅक्टर हा वाळू माफिया अमोल विभुते व ज्ञानेश्वर सरगर या दोघांमध्ये चालवत असल्याची चर्चा वाळू माफियातून सुरू असून लवकरच त्यांच्या मुसक्यात सांगोला पोलीस आवळणार असल्याचे बोललं जात आहे. सदरची कारवाई S P Shirish Sardeshpande, D Y S P Vikrant Gaikwad, police निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kshirsagar, police constable Ganesh Kulkarni, police constable Ramesh Kamble यांनी केल्यामुळे त्यांचे जनतेतून कौतुक होत आहे. Shubham Aivale, T V seven news, Sangola.